शिरूर लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ तीन मे रोजी जुन्नर शहरात भव्य बाईक रॅली काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करत ग्रामदैवत सिद्धिविनायक मंदिरात दर्शन घेत रॅलीस सुरुवात करण्यात आली. दरम्यान या रॅलीत महिला, तरुण, तरुणी यांचा मोठा सहभाग होता. यावेळी महिलांनी अब की बार चारसो पार, शिवाजी दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, एकच वादा शिवाजी दादा अशी घोषणाबाजी केली. या रॅलीत आढळराव पाटील यांच्यावर जेसीबी मधून फुलांची उधळण करत बाईक रॅलीला सुरुवात झाली. यावेळी शिवाजीराव आढळराव पाटील, आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके व महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भव्य बाईक रॅलीचा समारोप जुन्नरमधील शंकरपुरा पेठ येथे कोपरा सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेचे सूत्रसंचालन माजी उपनगराध्यक्ष दीपेश सिंह परदेशी यांनी केले. या सभेत शिवाजीराव आढळराव पाटील, आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, आशाताई बुचके यांनी भाषणे करत महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावर तोफ डागली. या सभेसाठी अभिनेते रविभाऊ काळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय काळे, भाजपचे तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष पांडुरंग पवार, आरपीआय तालुका अध्यक्ष पोपट रावते, माजी उपनगराध्यक्ष दीपेश सिंह परदेशी, अंबरसिंह परदेशी, भाजप शहर अध्यक्ष सचिन खत्री, राजश्री इंगवले, संजय परदेशी, निलेशजी गायकवाड, माजी नगरसेवक अनिल मेहेर, श्रीकांत मिरगुंडे व इतर महायुतीमधील घटक पक्षांचे पदाधिकारी व नेते उपस्थित होते.
जसा नसा मराठी शान सागरायला, काही दिशा आपलं निशाण मिरवायला. शिवाजी दादा, शिवाजी दादा, शिवाजी दादा रे, हा केला जनतेच्या.
रविवार पेठेतील खत्री कुटुंबीय, रविवार पेठेतील सचिन खत्री, शिवा खत्री, त्याचप्रमाणे खत्री कुटुंबीय या सर्वांच्या वतीने शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आबा खत्री या खत्री परिवाराच्या वतीने महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा सन्मान करण्यात येत आहे. जुन्नर शहरावर असलेलं शिवाजीदादांचं प्रेम आणि आज त्याची पोच पावती म्हणून शिवाजीदादा आढळराव पाटील.
महायुतीचे उमेदवार माननीय आढळराव पाटील.